नमस्कार शेतकरी मित्रांनो, HULK AGRI SOLUTIONच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तन्मय भोसले. आज आपल्याकडे कस्टमर आले होते पेरणी यंत्र घेण्यासाठी. त्यांनी पेरणी यंत्र घेतलं आपल्याकडून. नाव काय साहेब आपलं?
विनोद महादेव शिंदे, अहमदाबाद.
गाव कोणतं? अहमदाबाद गाव साहेबांचं आहे. तर साहेब पेरणी यंत्र घेण्यासाठी आपल्याकडे आले होते. एक चार पाच दिवसापूर्वी बुकिंग केलं साहेबांनी आणि त्यांना आज आपण डिलिव्हरी देतोय. तर पेरणी यंत्र त्यांनी कोणतं घेतलं ते आपण बघूया. चार फणीमध्ये एका लाईनीत चार फण असलेलं पेरणी यंत्र त्यांनी घेतलेलं आहे. ऍडजस्टेबल मधलं आठ इंच, बारा इंच, सोळा इंच अशा तीन प्रकारच्या विविध इंचांमध्ये हे अवजार पेरणी करू शकतं. त्याचबरोबर पाईपीतली चेस येते, नट बोल्टात ऍडजस्टमेंट येते. ह्याला नट बोल्टमध्ये आपण फण ऍडजस्ट करू शकतो. तुम्ही बघू शकता. पुढे सारा येतो. साऱ्याची क्वालिटी पण तुम्ही बघू शकता कशी आहे. हेवी क्वालिटीचा एकदम सारा येतो आपला. त्याचबरोबर त्यांनी मोगनाही मागे घेतलेला आहे लावून. मोगण्याची सिस्टम काय तर एखादं पीक जे थोड्या थोड्या प्रमाणात पेरायचं असेल त्याला मोगना वापरतात. तर हा मोगना पण साहेबांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर आपली भारतची एस एस ची स्मार्ट प्लसची पेटी आपण त्यांना दिलेली आहे. स्मार्ट प्लसच्या पेटीत आता वेगळं काय आहे तुम्ही म्हणाल तर बघू शकता इथे प्रत्येक ह्याला बेरिंग दिलेलं आहे कंपनीनं. त्यामुळे काय होतं, तुमचा जो मेंटेनन्स आहे तो वाचतो आणि पेरणीचं जे बी पडण्याची प्रोसेस आहे ती एकदम सहजपणे होते, फ्रीली होते. त्याचबरोबर एस एसची पेटी येते, त्यामुळे गंजणे सडणे अशी भानगड अजिबात या पेटीत होत नाही. पाईपा तुम्ही बघू शकता, पाईपांची क्वालिटी पण कशी आहे. पाईपा एकदम हेवी क्वालिटीच्या, ज्या म्हणजे उन्हाने उन्हा उन्हामुळे किंवा खतामुळे जाम होत नाहीत लवकर, अशा पाईपा दिलेल्या आहेत आपण. अवजाराची क्वालिटीचं जे मटेरियल वापरलंय हे एकदम हेवी क्वालिटीचं. आपण साहेबांना विचारूया, साहेब आपल्या अवजाराची क्वालिटी तुम्हाला कशी वाटली?
अवजाराची क्वालिटी एकदम मस्त आहे.
हम्म
पहिला पण आम्ही रोटर घेतलेला आहे तुमच्याकडनं, त्याची पण एकदम मस्त आहे, म्हणजे काय विषय नाही त्यात.
तुम्हाला आपलं म्हणजे आपल्याकडूनच घ्यावं अवजार असं का वाटलं? पण
आमच्यातले जुने पण कस्टमर आहेत, तुमच्याकडनं भरपूर नेलेलं सामान आहे, म्हणजे ट्रॅक्टरचं पेरणी यंत्र म्हणा, पलटी म्हणा, हे नेलेलं आहे.
हा अच्छा हम्म हम्म हम्म
तर त्यांनीच मला सांगितलं इथनंच घे, इथं तुला सर्व्हिस पण चांगली भेटेल,
हा आपली स्टील वगैरे कसं वापरलंय आपण एकदम अवजाराला तुम्ही बघू शकताय.
एकदम भारी आहे, म्हणजे काही विषय नाही त्यात.
स्टीलची क्वालिटी पण साहेबांना आवडली. आपली सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली साहेब?
सर्व्हिस चांगली आहे, काय प्रॉब्लेम नाही त्यात.
तुम्हाला काय अडचण आली आतापर्यंत कधी एवढं तुम्ही वस्तू वगैरे घेतल्यात?
नाही नाही काय, आम्ही ह्याच्या अगोदर तुमच्याकडनं रोटर पण घेतलेला आहे रिव्हर्स फॉरवर्डचा.
आपला रिव्हर्स फॉरवर्ड रोटर कसा चालतो एकदा तुम्ही सांगा शेतकरी मित्रांनो.
रिव्हर्स फॉरवर्ड एकदम मस्त चालतो, काय विषय नाही त्यात.
भर वगैरे लावण्यात कसं काय?
भर वगैरे चांगली लागते, एकाच ह्याच्यात भरपूर भर लागते.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, साहेबांनी आपल्याकडनं आधी रिव्हर्स फॉरवर्ड रोटर पण घेतलेला आहे. त्यात पण त्यांना तो पण क्वालिटी त्याची पण आवडलेली आहे. त्यामुळे साहेबांनी आता पेरणी यंत्र आपल्याकडून खरेदी केलंय. साहेबांच्या गावात आपण बरेचसे अवजारं दिलेले आहेत ऑलरेडी बऱ्याचशा शेतकऱ्यांना, त्यामुळं त्यांना पण त्याची क्वालिटी आवडली, त्यामुळेच त्यांनी आपल्याकडनं हे पेरणी यंत्र खरेदी केलंय. जर कोणालाही तुम्हालाही पेरणी यंत्र वगैरे खरेदी करायचं असेल तर तुम्ही अवश्य येऊ शकता किंवा आमच्याशी संपर्क साधू शकता.
अ, आपलं शोरूम रहिमतपूरमध्ये रहिमतपूर सातारा रोड, एच पी पेट्रोल पंपासमोर, रहिमतपूर या ठिकाणी आहे. आपला मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस डबल शून्य चाळीस चाळीस आणि अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी झिरो चार त्रेपन्न अठ्ठ्याण्णव. कोणत्याही प्रकारचा अवजार घ्यायचा असेल किंवा माहिती पाहिजे असेल तरी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुम्हाला पाहिजे तसं तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आपण अवजार बनवून देतो. त्यामुळे असं नाही की अं, कोणाला काय काय पद्धत लोकांची शेती करण्याची वेगळी असते, त्यामुळं आपण त्यांना त्या पद्धतीने पण अवजारं बनवून देतो. कोणालाही कोणत्याही प्रकारची अडचण असली तरी आपल्याला संपर्क साधू शकता. क्वालिटी आणि विश्वासाचं हक्काचं ठिकाण म्हणजे HULK AGRI SOLUTION. धन्यवाद.